वाठार स्टेशन येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन गुरुपादुका मठामध्ये मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संपूर्ण वाठार स्टेशन नगरी भक्तिरसात न्हावून निघाली होती. या दिवशी सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत श्री स्वामी समर्थांची भव्य मिरवणूक संपूर्ण वाठार स्टेशन नगरीतून काढण्यात आली. भाविकांच्या उत्साहात आणि हरिभक्तीच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार हभप योगेश महाराज यादव यांचे मनोवेधक फुलांचे कीर्तन. त्यांच्या प्रभावी वाणीने भाविकांना भक्तिरसात चिंब भिजवले होते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन संपूर्ण दिवस भक्तिभावाने साजरा झाला. यामध्ये सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रातून आलेल्या भाविक भक्तगणांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि हा सोहळा अधिक भव्य आणि भक्तिमय केला.
समर्थांचा आज प्रगट दिन आहे, या निमित्ताने काय सांगाल थोडक्यात?
जय स्वामी समर्थ. आज आमच्या गावामध्ये स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे आणि वाठार स्टेशनचे दैवत भगवान वाघदेव महाराज आणि आई निष्णाई माता यांच्या पुण्यभूमीमध्ये हा आमचा निर्गुण स्वामी समर्थांचा मठ आहे आणि इथं अन्नदान भरपूर होत आहे आणि इथं भक्तजनांना वेळोवेळी याचा प्रत्यय येतो आणि इथे भक्तजन तो इतका श्रेष्ठ होत चाललेला आहे की इथली प्रचिती महान आहे आणि इथे पंचक्रोशीतील भरपूर भक्तजन येत आहेत. महाराष्ट्रातील कानाको कानाकोपऱ्यातील लोक येत असतात आणि इथं अन्नदान भरपूर होत असतं आणि प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण होत असते. जो सच्चा भक्त आहे त्याची इच्छा इथं पूर्ण होत आहे आणि समर्थ भगवान वाघदेव महाराजच्या भूमीतला हा मोठा अनुभव आहे की स्वामी समर्थ महाराजांचा निर्गुण मठ हा अत्यंत प्रभावी आहे आणि इथे भक्तांना प्रचिती वेळोवेळी मिळत आहे. श्री स्वामी समर्थ. आणि मी दरवर्षी दरवर्षी मी ही आपल्यागिरी घेऊन स्वामी समर्थांची सेवा मी दरवर्षी असतो आणि दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या चरणात आम्ही तिथे सेवा करत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आज प्रगट दिन आहे, या संदर्भात काय सांगाल?
त्याच्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ गुरु मठ स्टेशन आपण सुंदर असा ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ प्रकट दिन मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये आपण पार पाडत असतो. दरवर्षीप्रमाणे मला वाटतं गेले सात वर्षे आपण स्वामींचा प्रकट दिन सोहळा मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पाडत आहोत. आज सुद्धा या वर्षी सुद्धा खूप सुंदर असं आपण छान सुंदर स्वामींच्या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे आणि विशेष म्हणजे भव्य मिरवणूक ह्या वर्षी भव्य मिरवणूक आपण गावातून निष्णा देवी माता वाघदेव महाराज यांना सोहळा म्हणून या वर्षी आपण काढलेले आणि सुंदर असं भाविकांच्या मध्ये स्वामीमय सगळे भाविक झालेले आहेत आणि सुखमय सर्वांना आनंद आनंद झालेला आहे. गावातील सर्व भाविक भक्तांना स्वामींचं दर्शन व्हावं हा हेतू साधून आम्ही गावातून या या वर्षी मिरवणूक स्वामींची काढलेली आहे.
काय वाटतं दरवर्षी वाठारात आणि तुमचं नियोजन काय सांगाल थोडक्यात?
कसं झालं, आता तीन वर्ष आपल्या मठाला झाले आणि अं, मग खूप भाविकांचा प्र- प्रतिसाद आपल्याला स्वामींच्या मठामध्ये आणि काही सेवेकरांच्या अं, विनंतीनुसार की बाबा महाराज मिरवणूक काढा वगैरे मोठे मोठे कार्यक्रम वगैरे आणि महाराज म्हणजे असं फक्त म्हणायला आणि महाराजांनी आमच्याकडून करून गेला म्हणजे आम्ही अपेक्षा पण करत नाही असं स्वामी महाराज करत असतात. तेच खरं स्वामींची आमच्याकडून हे.
बऱ्याच भक्तांनी सांगितलं की इथं आल्यानंतर आम्हाला शांत शांती लागते, तसंच आम्हाला प्रचिती आली.
हा
त्यांचा असा आम्ही दर्शन घेतल्यानंतर शांत प्रशांती मिळते. काय सांगाल तुम्ही?
हा ते अगदी खरं आहे. कारण का स्वामींच्या मठापासून मला म्हणजे मला तरी असं एक आहे, कारण का मठाचा एक चालक म्हणून मी भाविक जे गुरुवारचं दर्शन आहे, गुरुवारी दर्शनाला येणं सुद्धा की लोक मला सांगत असतात की आमच्या व्यसनं वगैरे किंवा सुख शांती समाधान इथं आल्यानंतर इतकं चैतन्य इतकं चैतन्य म्हणजे आमच्या मनामध्ये निर्माण होतं की या मठातून आम्हाला हवं वाटत नाही आणि सुंदर असं आपण म्हणजे भाविकांना सुखमय वाटावं असं आपण धार्मिक वातावरण त्या मठामध्ये मोठे मोठे विशेष कार्यक्रम वर्षातून छान छान मोठे आपण असे कार्यक्रम करत असतो.
काय वाटतं तुम्हाला आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे, या निमित्तानं काय सांगाल?
श्री स्वामी समर्थ. आज मौजे वाठार स्टेशन येथे प्र- प्रत्येक वर्षी एवढा मोठा जिल्ह्याचा कार्यक्रम स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे आज टोटल या भागातून एवढे भाविक जमा झाले, इतका आनंद वाटतोय की दिवसेंदिवस हा कार्यक्रम इतका मोठा होणार. आणि थोडक्यात सांगायचं मग स्वामी प्रसिद्ध आहे. सुरुवातीला थोडे, नंतर वाढत वाढत इतके भाविक वाढत गेले की आज स्वामींच्या मंदिरात बसायला जागा राहत नाही. आणि अशाच भाविकांचा प्रसाद मिळाल्यानंतर स्वामींची प्रचिती दिवसादिवस स्वामींची प्रचिती प्रत्येक भाविकाला मिळायला लागली आहे, भक्तांना मिळायला लागलेली आहे. आणि त्याच्यामुळे भाविक इतका माहू झालेला आहे की स्वामींच्या सेवेसाठी आज वाठार स्टेशन, वाठारगाव, तळे, जाधववाडी, फडकरवाडी, तळे, बिचोगडे या बरेच गावातून इथं बहुजन उपस्थित आहेत, बरेच लोक आलेले आहेत, स्वामी भक्त आले आहेत. तरी असेच स्वामींचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीमागे राहावा अशी माझी इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.